रसिकहो नमस्कार. मी अंजली लिमये. श्री वा न सरदेसाई यांच्या गझलांबद्दल आणखी एक माहिती अशी की उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या एम ए पार्ट 2च्या मराठी अभ्यासक्रमासाठी श्री वा न सरदेसाई यांच्या गझला अंतर्भूत केल्या गेल्या होत्या. 2015 ते 2018 या 3 वर्षांसाठी त्यांच्या गझला या अभ्यासक्रमात होत्या. गझलनामा या नावाने प्रसिद्ध पुस्तकात कवी राजा महाजन, कवी आंधळे आणि कवी वा न सरदेसाई यांच्या प्रत्येकी 15 गझलांचा यात समावेश होता.